नमस्कार, आपणा सर्वांचे Awadhut Research यूट्यूब चॅनलवर आजचे पंचांग या भागात पुन्हा एकदा स्वागत. जे प्रथम हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी कृपया Awadhut Research यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. चला तर आता आपण आज ज्यांचे वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच ज्यांचा आज लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. पंचांग पंचांग काय असते? वार, तिथी, नक्षत्र, योग आणि करण या पाच मुख्य अंगांविषयी व इतर अनेक आवश्यक गोष्टींची माहिती पंचांगात दिली असते. तसेच सूर्योदय, सूर्यास्त व चंद्रोदय, चंद्रास्त याबाबत देखील पंचांगमध्ये माहिती दिलेली असते. शुभ वेळ ठरविण्यासाठी, धार्मिक समारंभ आयोजन करण्यासाठी पंचांग एक मार्गदर्शक म्हणून काम करते. वैयक्तिक आणि सामुदायिक हेतूसाठी व्यक्ती, ज्योतिष, पुजारी आणि धार्मिक संस्थान यांचा मोठ्या प्रमाणावर सल्ला घेतला जातो. दिनांक दोन मे वीसशे चोवीस, दिन गुरुवार, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम, विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी, पिंगल. सूर्योदय आणि चंद्रोदय. सूर्योदय सकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून एक मिनिटांनी. चंद्रोदय सकाळी दोन वाजून बत्तीस मिनिटांनी तीन मेला तर चंद्रास्त दुपारी एक वाजून एकोणीस मिनिटांनी. मास वैशाख पक्ष कृष्ण, तिथी नवमी तीन मे पर्यंत सकाळी एक वाजून बावन्न मिनिटांनी. नक्षत्र धनिष्ठा एक वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत तीन मेला. योग शुक्ल, करण तैतील, चंद्रराशी मकर, सूर्यराशी मेष. शुभ समय ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून एक्केचाळीस मिनिटापासून ते पाच वाजून पंचवीस मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह बारा वाजून दहा मिनिटापासून ते एक वाजून एक मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त आज दोन वाजून चौवेचाळीस मिनिटांनी ते तीन वाजून छत्तीस मिनिटापर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी सात वाजतापासून ते सात वाजून बावीस मिनिटापर्यंत. अमृतकाल चार वाजतापासून ते पाच वाजून एकतीस मिनिटापर्यंत. तसेच अशुभ समय राहुकाल हा दुपारी दोन वाजून बारा मिनिटापासून तर तीन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापर्यंत. या काळात कोणतेही कार्य करावयास करावयास हाती घेऊ नये, घेतल्यास अडथळे येण्याची शक्यता. गु गुलिक काल सकाळी नऊ वाजून तेवीस मिनिटापासून ते सकाळी दहा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत. यमगंड सकाळी सहा वाजून दहा मिनिटापासून ते सकाळी सात वाजून शेहेचाळीस मिनिटापर्यंत. ऋतू तथा अयन ऋतू ग्रीष्म अयन उत्तरायण. दिशाशूल दक्षिण ही दिशा, या दिशेला शक्यतो प्रवास टाळावा. एवढे बोलून मी माझा आजचे पंचांग हा व्हिडिओ इथेच थांबवितो. पुन्हा भेटूया उद्या सकाळी. तुमचा आजचा दिवस चा ईश्वर कृपेने चांगला जावो ही विनंती. धन्यवाद.